कोल्हापुरातील रंकाळा स्टँड परिसरात असणाऱ्या शिवनेरी तरुण मंडळाच्या वतीनं यंदा सलग पंचवीसाव्या वर्षी शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध उपक्रम पार पडले. मान्यवरांच्या हस्ते पाळणा पूजन आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कोल्हापुरातील रंकाळा स्टँड परिसरातील शिवनेरी तरुण मंडळाला समाजकार्याची परंपरा लाभली आहे. या मंडळाच्या वतीनं वर्षभरात विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजऱ्या होतात. तसंच वर्षभर समाजकार्यातून गरजू घटकांना मदत केली जाते. दरवर्षी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. खासदार dhananjay mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, वैशाली क्षीरसागर, सत्यजित कदम, रविकिरण इंगवले, अजित ठाणेकर, प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते शिवजन्मकाळ सोहळा आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. इतर कार्यक्रमही यावेळी संपन्न झाले. यावेळी वृषाली हरुगले, शर्मिला लाड, करिश्मा चव्हाण, अंजली पोळ, अमृता जोशी, राणी लाड, वीरेंद्र हरुगले, सुजय बेलवलकर, सनी लाड, अवधूत जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.